हॉटेलमध्ये जेवण केलेले बिल देण्याच्या कारणावरून चौघांनी मिळून एकास बेदम मारहाण केली. या मारहाणीत एका तरुणाच्या डाव्या पायाच्या नगडीवर जोरात मारल्याने त्याचे हाड मोडले. ही घटना बसवनगर, मंद्रुप, तालुका दक्षिण Solapur येथील एका हॉटेलमध्ये घडली. या घटनेची नोंद बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मंद्रुप पोलीस ठाण्यात झालेली असून सागर बनसिद्ध चोपडे वय चोवीस, राहणार स्वामी विवेकानंद नगर, विजापूर रोड, सैफुल, Solapur यांनी दिलेल्या फिर्यादीवरून हॉटेल वैष्णवीचे मालक प्रसाद वय तीस, अर्जुन वय बावीस, संकेत चव्हाण वय तेहतीस व आर्यन राठोड वय चोवीस या चौघांविरोधात भारतीय न्याय संहिता बी एन एस एकशे पंधरा दोन, एकशे सतरा दोन, तीन पाच, तीनशे एक्कावन्न, तीनशे एक्कावन्न दोन व तीन आणि तीनशे बावन्ननुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री दीड ते दोन वाजण्याच्या सुमारास बसवनगर मंद्रुप हद्दीत असलेल्या एका हॉटेलसमोर जेवणाचे बिल देण्याच्या कारणावरून फिर्यादीस शिवीगाळ व दमदाटी करून मारहाण केली. याचवेळी फिर्यादीचा मित्र नदीम अल्लाबख्श सय्यद, राहणार नई जिंदगी, सत्य साईनगर, Solapur यास लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. याचवेळी दोघांनी डाव्या पायाच्या नगडीवर जोरात लाथेने मारल्याने नगडीचे हाड मोडले. या घटनेची नोंद मंद्रुप पोलीस ठाण्यात झालेली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक काशीद हे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.